Hello friends, welcome to my channel Dog Nation. तर नमस्कार मित्रांनो, मी VijayShinde. आज आपल्यासोबत आहे नितीन सर आणि त्यांनी आज आपल्याकडे एक डॉग आणला आहे ट्रेनिंगसाठी. जॉर्डन नाव आहे. तर तुम्ही बघू शकता सध्या याचं बिहेवियर कसं आहे काय नाही. तर सरांना विचारू की याच्यामध्ये काय काय बदल पाहिजे सरला. तर नाव आणि तुमच्या डॉगचं नाव सांगा.
नमस्कार, मी हॉटेल लातूरवाला. खास आपण हे डॉग हॉटेलच्या गार्डिंगसाठी घेतलेला आहे. पण हा लहान असताना खूप शांत होता. आता दोन दोन तीन महिन्यापासून याचं बिहेवियर जे आहे ते पूर्णपणे चेंज झालेलं आहे. चेंज म्हणजे एकदम हा शांत राहत नाही, एकदम बाईट करण्याच्या प्रयत्नामध्ये असतो आणि सारखं ॲग्रेसिव्ह.
Aggressive.
ते कुठलाही आमच्या फॅमिली व्यतिरिक्त जर कुठला माणूस असेल तर त्याला हा डायरेक्ट बाईट करण्याच्या याच्यामध्ये असतो चान्सेसमध्ये. त्याच्यामुळं आपण इकडे विजय डॉग ट्रेनिंग सेंटरला आपण याला आज सोडलेला आहे. तर आपल्याला याला गार्डिंग जे म्हणतो आपण, खास हॉटेलच्या गार्डिंगसाठी आपण घेतलेलं आहे. तर ह्याला आपण गार्डिंगची ट्रेनिंग देण्यासाठी आपण इकडे दिलेलं आहे सरांकडे.
Okay, thank you sir. तुम्ही ह्याच्यामध्ये थोड्या दिवसानंतर बघू शकता काय बदल होतील काय नाही ते. तुम्हाला ह्याचे अपडेट मिळत राहतील. Thank you.
धन्यवाद.